दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच व सामाजिक सुरक्षा विभाग तसेच ए एच टी यू पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीत आशा हॉस्पिटलजवळ एस फॉर्म हाऊस येथे सापळा रचून रेड कार्यवाही करून अंमली पदार्थाचे सेवन करून पार्टी करणारे आरोपी सुनील शंकरलाल अग्रवाल, वय एकसष्ट वर्ष, राहणार रामलक्ष्मी कॉलनी, कामठी. गौतम सुशील जैन, वय एक्कावन्न वर्ष, राहणार रामदासपेठ, नागपूर. निलेश बाबूलाल गडिया, वय एकसष्ट वर्ष, राहणार कमल पॅलेस, रामदासपेठ, नागपूर व मितेश मनोहरलाल खक्कर, वय अडताळीस अठ्ठेचाळीस वर्ष, राम राहणार रामदासपेठ, सीताबर्डी, नागपूर. हे चारही आरोपी चार महिला आरोपींसोबत अंमली पदार्थाचे सेवन करून पार्टी करताना समक्ष मिळून आले. आरोपींच्या ताब्यातून एकूण सव्वीस लाख सातशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आठही आरोपींविरुद्ध N D P S act अन्वये गुन्हा दाखल करून नवीन कामठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या मोठ्या उद्योगपती आरोपींच्या समर्थनमध्ये मोठे राजनीतिक लोक पोलीस ठाण्याचे चक्कर लावताना दिसले आहे.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे अ, पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीमध्ये अ, एक यस फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसवर त्यांनी आज रात्री अ, रेड टाकली. त्या ठिकाणी त्यांना चार महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यापैकी एका पुरुषाकडे त्यांना एक ग्रॅम एकतीस एम एल एम डी हे प्रतिबंधित ड्रग्ज मिळून आले. त्यावरून अ, त्यांनी अ, पोलीस ठाणे नवीन कामठी येथे नार्कोटिक्स अँड ड्रग्सचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि कोटपाचेही त्यामध्ये सेक्शन्स लावण्यात आलेले आहेत.
अ, नेम
अ, गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच याच्या पी आय श्रीमती ललिता तोडासे, ते A S T U anti human trafficking युनिटला कार्यरत आहे. त्यांनी अ, गुप्त बातमीदाराच्या मार्ग माहिती अनुसार कारवाई केलेली आहे, त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि वरिष्ठांचे त्यामध्ये मार्गदर्शन होते. या प्रकरणामध्ये आतापर्यंत आठ आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आम्ही आता तपास करीत आहोत. आरोपींना नाही, अजून आरोपी ट्रेस झाले नाही, तपास चालू आहे. त्या ठिकाणी चार महिला मिळून आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आम्ही आता तपास करीत आहोत. आता गुन्हा दाखल झालेला आहे. ते महिला असल्यामुळं आम्ही आता अटकेसंबंधित ती प्रोसिजर पाहून पुढील कारवाई करत आहोत. निष्पक्ष चौकशी होईल याची मी आपल्याला ग्वाही देतो आणि आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत.
जर.
या वर हे स- व्यापारी आहेत हे सर्व आणि मोस्टली वयस्कर आहेत, पन्नास साठ पासष्ट वर्षाचे आहेत हे.
नेमकं
फार्म हाऊसवाल्यांच्या, फार्म हाऊस हे एक प्रायव्हेट प्रॉपर्टी असते आणि त्या सर्व फार्म हाऊसवाल्यांच्या आम्ही आता एक बैठक वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करीत आहोत आणि त्यांना त्या अनुषंगाने आम्ही सूचना देणार आहोत. त्यांना रात्री चार महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांच्या ताब्यामध्ये एक ग्रॅम एकतीस मिलीचं एम डी मिळून आलं. त्यावरून त्यांनी पोलीस ठाणे नवीन कामठी येथे रितसर एन डी पी एस आणि N D P S act अनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. तर आम्ही पुढील तपास करीत आहोत. आरोपी ताब्यात घेतले आहे, अटक करण्यात आलेली आहे.